संत्री खाल्ल्याने होतात हे आश्चर्यकारक फायदे. एकदम फ्रेश कलर असलेली संत्री पाहिल्यानंतर आपले मन प्रसन्न होते. हे फळ खाण्यात जेवढे स्वादिष्ट असते तेवढेच ते आरोग्यवर्धक देखील आहे. एका व्यक्तीला जेवढ्या व्हिटॅमिन सीची आवश्यकता असते ती दररोज एक संत्री खाल्ल्यावर पूर्ण होते. दररोज एक संत्रीचे सेवन केल्याने शरीर तंदुरुस्त राहते, त्वचा उजळते आणि सौंदर्यात वृद्धी होते. यासोबतच हे अनेक रोगांसाठी रामबाण उपायांचे काम देखील करते. चला तर मग पाहूया संत्री खाण्याचे फायदे. संत्र्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह तसेच अ आणि ब जीवनसत्व हे घटक असल्यामुळे निरोगी राहण्यासाठी आणि शरीराच्या वाढीसाठी संत्रे हे बहुमोल मानले जाते. संत्र्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते. तसेच क जीवनसत्वाच्या भरपूर प्रमाणामुळे अन्नातील कॅल्शियमचा वापर शरीरातील पेशींना विना अडथळा करता येतो. याशिवाय संत्र्यामध्ये प्रथिने, तंतुमय आणि पिष्टमय पदार्थही असतात. त्याचाही आरोग्यास चांगला फायदा होतो. नंबर 1, संत्र्याच्या आंबट गोड चवीमुळे शरीराची पचनशक्ती वाढण्यास मदत होते. तसेच भूक मंदावणे, अन्नपचन व्यवस्थित न होणे, गॅसची समस्या अशा वेळी संत्र्याचा रस घ्यावा. त्यामुळे अन्न चांगले पचन होते. नंबर 2, गर्भवती स्त्रियांनी उलट्या आणि मळमळ कमी करण्यासाठी सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन्ही वेळी एक एक कप संत्र्याचा रस घ्यावा. नंबर 3, मलावरोधाचा त्रास होत असल्यास रात्री झोपण्यापूर्वी आणि पहाटे सकाळी उठल्यानंतर संत्रे आतील सालीसकट खावे. यामुळे आतड्याची हालचाल वाढते. संत्र्यातील चोथ्यामुळे शौचास साफ होते. नंबर 4, दातांचे आणि हिरड्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी संत्रे नियमितपणे खावे. संत्र्यामध्ये असणाऱ्या क जीवनसत्वामुळे हिरड्यातून रक्त येण्याचे थांबते व दात हिरड्यांमध्ये पक्के बसण्यास मदत होते. नंबर 5, अशक्त तसेच आजारी व्यक्तींसाठी संत्र्याचा रस अमृताप्रमाणे काम करतो. नंबर 6, संत्र्याच्या सेवनामुळे काळवंडलेली आणि रुक्ष त्वचा मुलायम होण्यास मदत होते. तसेच आतड्यातील कृमी नष्ट होतात. नंबर 7, संत्र्यामुळे उच्च रक्तदाब कमी होतो. तसेच शरीरातील उष्णता कमी होण्यासही संत्र्याच्या रसाचा फायदा होतो. नंबर 8, संत्र्याची साल वाळवून ती बारीक करून त्याचा वापर केस धुण्यासाठी शिकेकाईमध्ये करावा. त्यामुळे केस मऊ आणि दाट होण्यास मदत होते. संत्र्याच्या सालीमधून निघणारे तेल उत्तम कृमिनाशक आणि पाचक असते. नंबर 9, संत्र्याचा रस आणि 1 चमचा मध नियमितपणे घेतल्यास हृदयविकार होत नाही. नंबर 10, संत्र्याच्या सालीचे सूक्ष्म चूर्ण चेहऱ्याला लावल्यास चेहऱ्यावरील डाग कमी होऊन पिंपल्स येत नाहीत. नंबर 11, लहान मुलांची चांगली वाढ होण्यासाठी दिवसातून 2 वेळा 1-1 कप संत्र्याचा रस द्यावा. तसेच त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासही मदत होते.
नंबर 12. लहान मुलांना दात येण्याच्या काळात नियमितपणे संत्र्याचा रस दिल्यास दात मजबूत आणि सरळ उगवतात. कारण वेडेवाकडे आणि ठिसूळ दात हे कॅल्शियमच्या आणि क जीवनसत्वाच्या अभावामुळेच येतात. हे दोन्ही घटक संत्र्यामध्ये भरपूर असल्यामुळे दातांसाठी त्याचा चांगला फायदा होतो. नंबर 13. तापामध्ये अनेकदा भूक मंदावते आणि जिभेवर पांढरा थर जमा होतो. अशा वेळी संत्रे आतील सालीसह चावून खावे, त्यामुळे तोंडही साफ होते आणि मंदावलेली भूक पूर्ववत होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.